नमस्कार मित्रांनो, स्त्री पुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा या गोष्टी पाहते. नमस्कार मित्रांनो, एखादी मुलगी तुमच्याशी रोज संवाद साधण्याचा जर प्रयत्न करत असेल किंवा जर कोणी मुलगी तुम्हाला दररोज मेसेज कॉल करत करते तर तिची अपेक्षा असते तुम्ही तिच्यावर लक्ष द्यावं. सायकोलॉजीनुसार जेवढं अधिक आपण व्यक्तीचा विषय विचार करतो तेवढंच आपण त्याच्यावरती जास्त विश्वास ठेवून असतो. मित्रांनो, जे लोक चुकीला चूक आणि बरोबरला बरोबर बोलतात किंवा बोलतात म्हणतात, विश्वास ठेवा, त्यांचे नातेवाईक खूप कमी असतात. असतीलच, तुमच्याही आयुष्यात आजूबाजूला अशी व्यक्ती असतीलच ना. हे प्रेम पण उधारीसारखं आहे. लोक घेतात पण परत माघारी देण्याचं विसरूनच जातात. कमावणे आणि कामी येणे या वेगळ्या भिन्न गोष्टी आहेत. कमावल्याने रोटी मिळते आणि कामी आल्यावर आशीर्वाद. एखाद्याला तुम्ही मनापासून पसंत करता आणि त्याला तुमची कदर नसेल, त्याची सवय बदलण्यासाठी आहे तुमची नाही मत पाहिजे असले तर त्या डोळ्यांमध्ये बघा जे तुम्हाला मिळवण्यासाठी गमवायला घाबरतात. प्रेम खरं आहे की खोटं हे तेव्हाच समजतं जेव्हा वेगळं होण्याचं ऐकून डोळ्यात पाणी येतं. मित्रांनो, व्यक्ती आणि वेळ दोघांची कदर करा, दोन्ही कधीही निघून जातात. शरीराची काळजी किंवा रक्षा पैशापेक्षा जास्त केली पाहिजे, कारण शरीर बिघडलं तर धन पण संरक्षण करू शकत नाही. लोक शब्दाचा वापर कमी करतात. विश्वास ठेवण्यासाठी तुमच्याच इमानदारी असली पाहिजे. चार चांगल्या गोष्टी बोलल्या आहेत. विश्वासाची शकत नाही. विश्वासाचा प्रश्न नाही मित्रांनो. चहा आणि चारित्र्य पडतं ना तेव्हा डाग लागतोच. जन्मठेपेसारखे असतात काही नाती जिथे जमीनदार असूनही सुटका होत नाही. तेव्हा या गोष्टी पाहताय, एक म्हणजे त्यांच्या वागण्याची पद्धत आणि दुसरं म्हणजे त्यांचं चरित्र आणि त्यांचं बॅकग्राऊंड. तर मित्रांनो, तुमच्यासोबत देखील असं होत असेल तर तुम्ही समजून जायचं की ती स्त्री तुमच्यावरती प्रेम करते. असं जर तुमच्याही आयुष्यात जर अशी एखादी स्त्री असेल, अशी एखादी व्यक्ती असेल तर समजून जा की ती तुमच्यावरती खूप प्रेम करते. जर तुमच्या आयुष्यातही जर असं कोणी असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असे अनेक प्रकारचे उपाय घेऊन येत असते. धन्यवाद.